मित्रांनो, सेकंड सर्व्हिसिंग नंतर गाडीच्या ॲव्हरेज मध्ये किती फरक पडलाय. हाँ भाई,
क्या लोड है?
कुछ वो गन्ने का जूस निकालने का मशीन.
हाँ हाँ, चलो लाई लाई, एंट्री कराइए 100 रुपया।
एंट्री तो नहीं है भाई.
नहीं है।
तिसरी गाडी आपल्याला आता भेटलेली आहे, पण त्याच्या आधी जरा चहा पाणी घेऊ. इथं शेजारीच चहाचं कॅन्टीन आहे, मस्तपैकी चहा घेऊ आणि मग भिडू.
क्या बोल रहा हूँ मैं, चिचोला बॉर्डर पे जाके आया, दुर्ग वाला RTO भी मिल गया, रायपुर वाला RTO भी मिल गया, और ये गाड़ी नया है, इसको 6 महीना तक भी नहीं हुआ है, तो मैकेनिकल इसको आता नहीं है, है ना।
आपल्याला चिचोला बॉर्डरवरती अडवलं, तिथं पण तेच मेकॅनिकलचं लफडं. त्याच्यानंतर दुर्ग बायपासला अडवलं, तिथं पण तेच मेकॅनिकलचं लफडं. आणि आता विलासपूरच्या अलीकडे जो पहिला टोल लागतो रायपूर सोडल्यानंतर, तिथं पण तेच लफडं. तर आता मस्तपैकी सिनेमॅटिक एन्जॉय करत करत पुढची जर्नी कंटिन्यू करूया. गुड मॉर्निंग मित्रांनो, सगळ्यांना जय शिवराय आणि श्री स्वामी समर्थ. तर मस्तपैकी पुणे टू रांचीची सिरीज चालू आहे आणि मित्रांनो आजचा आहे पार्ट 2. तर रात्री आपण मेहकरच्या इथंच थांबलो होतो आणि ह्याच स्वागतच्या पंपावरती झोपलो. तर सकाळचे 8 वाजलेत, थोड्या वेळापूर्वी उठलो, मस्तपैकी फ्रेश झालो, तोंड वगैरे धुतलंय आणि आपल्याला इथून आता पार्ट 2 सुरू करायचा आहे. तर मस्त अशी आपली रांचीची सिरीज सुरू झालेली आहे मित्रांनो. पार्ट 1 तुम्ही पाहिला असेल, भरपूर असा एन्जॉय केला असेल. तर चला पार्ट 2 पण एन्जॉय करूया. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑल वरती सेट करा, कारण ह्या सिरीजला भरपूर साऱ्या धमाल मस्ती करायच्यात. तर रात्री 11 वाजता मित्रांनो आपण थांबलो होतो आणि मग त्यानंतर मी पार्ट 1 एडिट करायला बसलो, तर मला रात्रीचे 3 वाजले. आणि ज्यावेळेस 3 वाजले तर म्हणलं आता काय झोपण्यात, म्हणजे आता काय पुढे जाण्यात मजा नाही. मग तसं झोपून घेतलं. तर सकाळी 8 वाजेपर्यंत मस्तपैकी झोपून ब्लॉग एडिट केला, अपलोड केला आणि टायमिंग वरती आता तुमच्यापर्यंत तो पोहोचला असेल. तर पार्ट 1 कसा वाटला मित्रांनो ते कमेंट करून नक्की सांगा आणि नसल पाहिला तर परत जाऊन एकदा नक्की चेकआउट करा. आणि ह्या प्रवासामध्ये मित्रांनो आपल्याला अजून छत्तीसगडचा टिपी काढायचा आहे, रांचीचा म्हणजे झारखंडचा पण टिपी काढायचा आहे. तर पुढे पुढे जसं आपण जाण्याचा प्रयत्न करू तसं तसं त्या सगळ्या गोष्टी कव्हर करण्याचा प्रयत्न करू. तर आता मस्तपैकी सिनेमॅटिक एन्जॉय करत करत पुढची जर्नी कंटिन्यू करूया. तर भेटू मित्रांनो आता मस्तपैकी चहा नाश्ता झाल्यानंतर.
तर उरकलाय मित्रांनो आपला नाश्ता आणि चहा. तर चला आता निघूया, करूया आपली जर्नी कंटिन्यू. 9:30 वाजलेत, बरोबर अर्धा तास आपला इथं गेला असेल चहा नाश्त्यासाठी. मित्रांनो आपल्याला आपल्या गाडीचं ॲव्हरेज एक्झॅक्ट चेक करता येईल, कारण पुण्यातून निघालो, वाघोलीला पोहोचलो होतो आणि तिथं आपण डिझेल भरून घेतलं होतं. आणि त्यानंतर मित्रांनो अजूनही आपल्या गाडीमध्ये 3 पोल शिल्लक आहेत. तर 431 किलोमीटरचा आपला प्रवास झालाय आणि बघू शकता अजूनही गाडी बऱ्यापैकी अंतर कव्हर करू शकते. तर चला मित्रांनो नक्की ॲव्हरेज चेक करू आपण की आपल्या गाडीला किती ॲव्हरेज पडतो. तर मित्रांनो आपण पोहोचलोय अमरावती एक्झिटला. समोरच अमरावती एक्झिट दिसत असेल, 1 किलोमीटर वरतून अमरावती एक्झिट आहे. आणि आपल्या गाडीचे किलोमीटर झालेत 552, जिथून आपण गाडीमध्ये डिझेल टँक फुल केला होता, रिझर्व्ह लागली होती आणि वाघोलीच्या आसपास काहीतरी आपण ते डिझेल भरलं होतं. तर आता फायनली आपली गाडी लागलेली रिझर्व्ह वरती आणि 550 किलोमीटरचा प्रवास आपण 33 लिटर मध्ये केलाय. तर मित्रांनो सेकंड सर्व्हिसिंग नंतर गाडीच्या ॲव्हरेज मध्ये किती फरक पडलाय हे कमेंट करून नक्की सांगा. चला आपल्याला आता डिझेल भरावं लागेल समृद्धीला. अमरावती एक्झिट आला म्हटल्यावर ते पुढं पेट्रोल पंप तर नक्कीच असणार आहे. आणि नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो की आपल्या गाडीला ॲव्हरेज किती पडलाय. आणि एक महत्वाची गोष्ट मित्रांनो, जर ॲव्हरेज वाढवण्यासाठी अजून काही सोल्युशन असेल ना तर ते पण नक्की सांगा, कारण मला वाटत नाही की एसी गाडी आता जरी कॅल्क्युलेशन केलं 500 550 भागिले 33, तर एक 16 ते 17च्या मध्ये आपल्याला ॲव्हरेज पडला असावा असा मला अंदाज आहे. पण तरी पण तुम्ही एकदा कमेंट करून नक्की सांगा. अमरावती एक्झिट पासून थोडं पुढे निघाल्यानंतर हा बोर्ड लागतो आणि तिकडे भारतचा पंप आहे वाटतंय. चला लेन चेंज करून घेऊ, सेकंड लेन वरतून आता डायरेक्टली थर्ड लेन. तर तुमच्याकडे जर एसी गाडी असेल आणि तिला ॲव्हरेज किती येतोय हे पण कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे एक अंदाज येऊन जाईल, कारण मी सगळ्यांच्या कमेंट वाचत असतो बरं का. तर 91 रुपये 68 पैसे मित्रांनो डिझेलचा रेट आहे. चला टँक फुल करून घेऊ, समृद्धीला थोडं महागच आहे. तर 2500 रुपयाचं मित्रांनो आपण डिझेल टाकलंय, कारण इथं ऑलरेडी 1.5 रुपया महाग आहे बाई, एक एक रुपया वाचला पाहिजे.
चला चहा घेऊया समोर. आणि हे हॉटेलवाले थोडे नकली आहेत बरं का, हे पाणी देत नाही, बॉटल घ्या म्हणतात, त्यामुळं फक्त चहा घेणार मी यांच्याकडून. पाणी तर आपल्याकडे असतंय, त्यामुळं काय प्रॉब्लेम नाही. चला चहा घेऊया आणि मग पुढे जाऊया फ्रेश होऊन, थोडं तोंडावरती वगैरे पाणी मारता येईल. चहा उरकलाय मित्रांनो. एक दादांची गाडी आहे, तिथं पेट्रोल आहे, पण त्यांचे बॅटरीच्या वायरीचा प्रॉब्लेम झालाय, कनेक्टर ढिल्ला आहे, म्हणजे कनेक्टर खोलला, ते आलते विचारायला, थोडी मदत करूया त्यांना. ॲक्च्युली त्यांच्या हेडचा थोडा प्रॉब्लेम लूज होत होता, सेल्फ बसतच नव्हता. मग बोललो मस्तपैकी एकदा ढकल स्टार्ट मारावा, पेट्रोल प्युअर आहे, CNG वगैरे असते तर प्रॉब्लेम झाला असता, बट काय प्रॉब्लेम नाही. चला आपण पण निघूया. तर बरोबर 1 वाजून गेलेला आहे मित्रांनो, 1 वाजून 11 मिनिटं झालेत आणि आपल्याला थोडं एडिटिंग करायचं होता पार्ट 2, त्यामुळं थांबलो होतो. तर 1 तास घालवला मित्रांनो आपण एडिटिंगमध्ये. आणि आपल्या ड्रायव्हरचं काम असते की कोणती गाडी बंद पडली किंवा काय कुठं मध्ये हेल्प लागली तर आपण थांबतो शक्यतो. तर ते दादा आले होते, त्यांच्या गाडीला आपण पहिलं ते साफ करून पाहिलं, पाणी वगैरे वाचून ते टाईट करून पाहिलं, तरी पण सेल्फ नाही बसला. म्हणलं मग आता एक काम करू, प्युअर पेट्रोल आहे तर ढकल स्टार्ट आरामात चालू होईल. मग रिव्हर्समध्ये झटक्यात उठली गाडी आणि त्यांची गाडी झालेली आहे चालू, आणि ते गेले त्यांच्या प्रवासाला आणि आपण निघालो आपल्या प्रवासाला. तर टायमिंग बघू शकताय मित्रांनो, आपण पोहोचलो समृद्धी हायवेच्या एक्झिटला. हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाचा एक्झिट पॉइंट जो की आहे नागपूरमध्ये, आणि आपल्याला वाजलेले आहेत बरोबर 3. चला चेक करूया मित्रांनो आपल्याला किती टोल खर्च आलाय, कारण आपण ह्या वेळेस इथून मागच्या वेळेस मित्रांनो आपण जालनावरतूनच एंट्री करायचो आणि आता आपण केली होती वाळूंच्या अलीकडून एंट्री. तर मेसेज पण आलाय मित्रांनो आपल्याला किती टोल काटला, 920 रुपये आपल्याला समृद्धीचा टोल लागलाय. तर बरोबर 4:15 वाजलेत मित्रांनो, समोरच हौद आहे, आपण पोचलोय आपणा घर. तर चला मित्रांनो आंघोळ करून घेऊ, मस्त असं हौद आहे पुढं आणि भरपूर अशा गाड्या लागलेल्या. कशी चकाचक दिसते मित्रांनो गाडी, मस्तपैकी कपडे पण धुवून घेतले, गाडी पण धुवून घेतली, बघू शकताय एकच नंबर. आंघोळ पूजा मित्रांनो उरकली आहे आणि 5:15 वाजता सूर्य पण मावळायला गेलाय. हा नाही दिसला दिसला, कसा दिसतोय मस्त असा सूर्याचा सूर्यास्त व्हायची वेळ झालेली आहे आता. काय ते सूर्याचं कवळं रूप संध्याकाळच्या टायमिंगचं. चला आता कुठंतरी मस्त असा ढाबा शोधूया आणि आपला लंच आणि डिनर एकत्रच उरकूया. भूक लागली राव आज, दिवाळी खातोय पण जेवण पण पाहिजे. चला मारूया आता हायवेला एंट्री.
पोहोचू एखाद्या चांगल्या अशा ढाब्यावरती. रायपूर 250 किलोमीटर, भंडारा 32 किलोमीटर. आणि हे बघा इथं स्पीड लिमिटचे <laughs> कॅमेरे बसवले, पाहिलं का? काल रात्रीच्या पावसाच्या मित्रांनो गाडी एवढी खराब झाली होती आणि आता काय, आता इकडे थोडा पाऊस कमी आहे, म्हणजे आता क्लायमेट एकदम असं क्लीन कट झालेलं आहे. इकडे ह्या साईडला बघू शकता पूर्ण मोकळं आभाळ आहे, त्यामुळं मला नाही वाटत काय पावसाचे चान्सेस असतील म्हणून. त्यामुळं आपली आंघोळ उरकून घेतली, गाडी पण एकदम चकाचक झाली. या नदीचं पात्र बघा कसलं भारी आहे. आहा, गाडी पण एकदम चकाचक झाली. आता इकडं काय हायवे असल्या cut to cut totally highway, त्यामुळं गाडी काय जास्त खराब होणार नाही, मस्त फ्रेश दिसते एकदम चकाचक. नाहीतर काल रात्री एवढा चिखल, त्याच्यानंतर ते चिलट वगैरे अशी चिपकून बसलेली होती ना, मग बोललो चला आपण तर आंघोळ करायची. मग गाडीला शक्यतो बऱ्याच वेळा मी ट्राय करतो की गाडी धुवायला भेटेल ना तिथं चान्स मारून घेतो लॉंग रूटवरती. तर चला फायनली गाडी पण फ्रेश, आपण पण फ्रेश, मस्त मूड पण फ्रेश. छत्तीसगडला आपला दरवेळेस काही ना काही प्रॉब्लेम होतच असतो, बट आता ह्या वेळेस चेक करू, कारण आता जस्ट त्यांचं आंदोलन झालं, छत्तीसगड ड्रायव्हर महासंघटनेचं आंदोलन झालं आणि त्यामुळं बऱ्याच दिवस तिकडल्या गाड्या जाणाऱ्या बंद होत्या. तर काय आता त्यांचा निकाल लागलाय आता, आणि काय छत्तीसगडचं पोलीस प्रशासन किंवा RTO action मोड मध्ये ते आता आपल्याला पुढे गेल्यानंतर कळण. 240 किलोमीटर रायपूर आहे, ते बघू जे काय होईल ते पुढे फेस करू. तर 6 वाजलेत मित्रांनो, आपण आनंद ढाब्याला थांबलोय. समोरच आनंद ढाबा दिसत असेल, आनंद रेस्टॉरंट. तर चला मस्तपैकी आता जेवण उरकून घेतो. तर आज मित्रांनो आपण ऑर्डर केलेला आहे मस्त असा आलू जिरा, त्यानंतर बटर लावलेली चपाती. थोडं लाईट कमी आहे हॉटेलमध्ये, हॉटेल मस्त आहे, फक्त थोडं मून लाईट आहे. आणि चला जेवण उरकूया, मस्त आलू जिरा मागवलाय.
आलू जिरा थोडं हेल्दी येतं म्हणून आलू जिरा मागवला. पोटात जरा असं भरलाय सारखं होईल. आणि आज भरपूर प्रवास खेचायचा आहे, त्यामुळं थोडं हेल्दी जेवायचं ठरवलं होतं. चल जेवण उरकूया आणि मग पुढचा प्रवास एन्जॉय करूया.
तर मित्रांनो संध्याकाळचे 7:30 वाजलेत आणि आपण केला आपला पुढचा प्रवास सुरू. तर इथून 70 किलोमीटर वरती आपल्याला देवरी बॉर्डर लागते, त्यानंतर एक 200 किलोमीटर गेल्यानंतर आपल्याला रायपूर लागतंय. आणि रायपूरवरतून दोन ऑप्शन आहेत, एक बिलासपूर कोरबा मार्गे पण जाऊ शकतो आणि एक संबळपूर मार्गे पण जाऊ शकतो. तर जर जमशेदपूरला जायचं असलं ना तर शक्यतो मग संबळपूरचा वापर करायचा आणि मग तिथून बिजू हायवेने प्रवास पुढे करायचा. नाही तर मग आपल्याला अंबिकापूरच्या अलीकडून कोरबा मार्गे सुद्धा जाता येतं, तर तो पण रोड छान आहे. बघूया आता जरा पुढे गेल्यानंतर प्लॅनिंग करू. तसंच निघालो जेवण करून, 5 चपात्या आणि एक आलू जिरा खाला आणि मस्तपैकी आता पुढचा प्रवास आपल्याला सुरू करायचा आहे. तर बॉर्डर लागेल आपल्याला 70 किलोमीटर वरती, 60-70 किलोमीटर इथून, आणि मग तिथून छत्तीसगड एंट्री होईल आपली. तर टीपी आलेला आहे मित्रांनो, 200 रुपयाचा छत्तीसगडचा टीपी येतो, जो की आपण ऑनलाईन काढून घेतला आणि 50 रुपये एजंट चार्जेस द्यावेच लागले. चला काही प्रॉब्लेम नाही, टीपी आलेला आहे. एक महिन्याचा टीपी निघतो छत्तीसगडचा, कधी काढा 31 तारखेलाच तो टीपी संपतो, त्यामुळं काढून घेतला पूर्ण दिवसांचा. तर पोहोचलोय मित्रांनो आपण वजन काट्यावरती आणि लाईन बघू शकताय, भरपूर मोठी अशी लाईन. 9 वाजलेत आपल्याला इथं पोहोचायला. देवरीच्या पुढचा वजन काटा जो आहे ना तिथं. आज काट्यावरती एवढी गर्दी आहे ना मित्रांनो की कमीत कमी आपल्याला 15 ते 20 मिनिटं लागले असतील, एवढं जाम ट्रॅफिक होतं आज काट्यावरती. तर फायनली पोहोचलोय आपण मित्रांनो काट्यावरती आणि आपली गाडी अंडरलोडच निघणार आहे, त्यामुळं काय टेन्शन नाही. 2560 किलो दाखवलंय, 2560 अंडरलोड आहे, टेन्शन फ्री. चला आता डायरेक्टली छत्तीसगड बॉर्डर. राष्ट्रीय महामार्ग छत्तीसगड राज्य आपका सहर्ष स्वागत करता है. आता इथं पुढे एक RTOचा चेकपोस्ट लागतो. तर 9 वाजून 59 मिनिटं झालेत मित्रांनो, आपण बरोबर बॉर्डरला पोहोचलोय. ट्रॅफिक जाम आहे आज बॉर्डरला, आडव्या तिडव्या गाड्या घालणाऱ्यामुळं प्रॉब्लेम होतीये. चला आपण थोडी साईडनेच घेऊ. तर चेकपोस्ट वरतून मित्रांनो आपण पुढे निघालोय. ऍक्च्युली मला बोलत होता आतून टाक गाडी, बोला 100 रुपये एंट्री दे, कारण गाडी आपली पुढे थांबवली होती मी चेकपोस्टच्या. आणि मला म्हणतो 100ची एंट्री तर नाही तर आतून घाल. म्हणलं गाडी नवी आहे, मेकॅनिकल लागत नाही, 3 टनच्या आतमध्ये गाडी आहे. थोडं बोललो, जाओ भाई जाओ, निघालोय पुढं, एंट्री नाही काय नाही काय नाही. हाँ भाई,
क्या लोड है?
कुछ वो गन्ने का जूस निकालने का मशीन, एंट्री तो नहीं है भाई.
हाँ हाँ चलो लाई लाई एंट्री करिए 100 रुपया। नहीं है पेपर लाओ, रसीद कटा लो, एक महीना चलेगा 1000 के, ठीक है?
किस बात का, किस बात का
हैं पेपर लाओ ना, बताते हैं, साइड में लगाओ गाड़ी। बात को बताएंगे, सरकारी रसीद देंगे।
नहीं चाहिए.
तर दुर्गच्या बायपासला आहे मित्रांनो, आपल्याला गाडी इथं थांबवली होती साहेबांनी आणि परत तेच नाटक सुरू केलं होतं. बट इथं पण आपण एंट्री दिली नाही. पेपर वगैरे बघा सगळं काढून ठेवलं होतं, शेवटी सोडून दिला. तर बिलासपूर हायवेवरती थांबलोय मित्रांनो, टोल नाका जस्ट क्रॉस केला आणि आता हे बघा ही तिसरी गाडी आपल्याला आता भेटलेली आहे. पण त्याच्या आधी जरा चहा पाणी घेऊ. इथं शेजारीच चहाचं कॅन्टीन आहे, मस्तपैकी चहा घेऊ आणि मग भिडू. बिलासपूर RTO बरोबर काय झालंय ते आता दाखवून देतो. आपल्याला दिली आता यांनी लाईट, घेतली गाडी साईडला. आता बघा कसं ज्ञान पादळतोय आपल्याला.
बोलिए सर जी, रांची जा रहे? रांची, रांची, रांची जा रहे हैं, रांची।
हाँ, रांची जा रहे हो?
हाँ जी,
कहाँ से?
महाराष्ट्र पूना से।
कहाँ से माल जा रहे हो?
हाँ, वो गन्ने के जूस का मशीन, गन्ने के जूस का मशीन है।
हाँ, मेडिकल करा लिए हो?
इसको नहीं आता ना, नया गाड़ी है, मैकेनिकल नहीं आता इसको, 3 टन के अंदर वाली गाड़ी है,
मेडिकल सबका लगेगा वो।
नहीं लगता है इसको, नहीं लगता।
कौन बोला आपको?
हमें पता है, इसलिए तो 3 बॉर्डर क्रॉस करके आए हैं। पिकअप ये वाली है, 3 टन के ऊपर वाली होती है ना, तो उसको नहीं लगता।
पिकअप में सबको लगता है।
मैं क्या बोल रहा हूँ, मैं चिचोला बॉर्डर पे जाके आया, दुर्ग वाला RTO भी मिल गया, रायपुर वाला RTO भी मिल गया, और ये गाड़ी नया है, इसको 6 महीना तक भी नहीं हुआ है, तो मैकेनिकल इसको आता नहीं है, है ना।
वो साहब बैठे उनको गाड़ी कब का है? अभी
अभी का है, लेटेस्ट वाला मॉडल है,
दिखाओ पेपर आपको।
लेटेस्ट वाला है ना। एंट्री ली साहब ने ना मैकेनिकल मांगा, देख लो।
मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, 3 टनच्या आतमधल्या गाडीला मेकॅनिकल लागत नाही. आणि छत्तीसगड मध्ये दाखवायचं काय माहिती का, छत्तीसगड मध्ये फक्त ह्याच गोष्टी दाखवण्यासारख्या आहेत की इथं कशी लुटमारी केली जाते. बाकी यांच्या इकडं पाहण्यासारखं पण भरपूर आहे, पण ते दाखवण्यात खरंच इंटरेस्ट येत नाही, कारण या गोष्टींमधून माणसाचं माइंड बाहेर निघत नाही. तर रात्रीचे 2:30 वाजलेत मित्रांनो, बरोबर दामखेडापाशी थांबलोय. आणि इथून बिलासपूरचं अंतर आहे मित्रांनो 60 आणि अजून आपलं अंतर राहिलं रांचीपर्यंतचं 500 किलोमीटर, जे की आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये कव्हर करणार आहे. आणि छत्तीसगडबद्दल जर बोलायचं झालं ना मित्रांनो, तर तुम्ही पाहिलं असेल म्हणजे आपल्याला चिचोला बॉर्डरवरती अडवलं, तिथं पण तेच मेकॅनिकलचं लफडं. त्याच्यानंतर दुर्ग बायपासला अडवलं, तिथं पण तेच मेकॅनिकलचं लफडं. आणि आता बिलासपूरच्या अलीकडे जो पहिला टोल लागतो रायपूर सोडल्यानंतर, तिथं पण तेच लफडं. पण तिघांनाही आपण एक रुपया दिला नाही आणि मग ते क्रॉस क्वेश्चन केलं म्हणून त्या गोष्टी निभावून गेल्या. तर मला त्यांना हायलाईट करायचं नव्हतं, कारण आपण ते कोणाला एक रुपया दिला नाही म्हणून. त्यामुळं मी कोणालाही फेस टू फेस शूट नाही केला. जर दिला असता तर नक्कीच केला असता. तर चला, काही प्रॉब्लेम नाही. इथपर्यंतचा प्रवास झाला, कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही छत्तीसगडमध्ये येताय ना तर फेस करायला शिका. बाकी इकडं बघण्यासारखं पण भरपूर आहे, बट दाखवण्याची इकडे इच्छा होत नाही, कारण हेच डोक्याचा हेडॅक कमी होत नाही. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पार्ट 3 मध्ये, जो की असेल पुढचा बिलासपूर ते रांचीचा प्रवास. मस्तपैकी नेक्स्ट ब्लॉगमध्ये एपिसोड एन्जॉय करू. तर चला, सगळ्यांना गुड नाईट आणि जय शिवराय.